आहे का? कोणता आहे पहा बरं.
चिंता.
बरोबर. पण त्याच्यामध्ये वेगळा प्रकार काय आहे का? हे दिसतंय का? न बघता मी हात लावून सांगतोय.
दिसतंय.
हा, ही काय आहे? तर छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, शाहू महाराजांना आपण पाहिलंय का? नाही ना. तर 300-350 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, 400 वर्षापूर्वीची. आता जर बघायचं असेल तर एखाद्या फ्रेममध्ये किंवा मूर्तीमध्ये आपण बघू शकतो ना. पण त्यांचे झेरेटोप असतात ना, डोक्यावरची पगडी, त्याच्या माग एक मोत्याची माळ असती. असती का? त्याच्या चोचीमध्ये मोत्याची माळ आहे का?
आहे.
असं शिल्प जर कुठं दिसलं तर लक्षात ठेवा, त्या वास्तूमध्ये एक तर गनिमांच्या संदर्भात, मग मोगलांच्या संदर्भात खलबते घडलेले असावेत, नाही तर अवतीभोवती मोगलांच्या स्वाऱ्या येऊन गेलेल्या असाव्या, याची ही सांकेतिक खूण आहे. तिथून आपण खाली आलो तर ऍट अ टाइम तुम्ही 10-12 जण येताना आला ना पायऱ्या उतरून, तिथून ह्या गेट पर्यंत 10-12 जण, पण खालून वरती येताना किती जण आलो एका वेळेला? एक.
एकच.
दुसरा आला का?
नाही.
गनिम जर आला, दुश्मन आला तर एका वेळेला एकच येऊ शकतो, दुसरा येऊ शकत नाही.
एकच.
बऱ्यापैकी तुम्हाला लक्षात आलं? चला या इकडे.
हा, ये काढा फोटो.
माझ्या मागे इथं पडताला वर यायचं, वर यायचं, वर.
हां, चला वरती जायचं आहे, खाली नाही जायचं कुणी. मॅडम जरा लक्ष ठेवा, तिथं खाली जातील पोरं. एक मिनिट हा दीदी, थोडंसं पोरांच्याकडे द्यायचं. कसं बांधकाम केलं असेल हे, बांधकाम कसलं केलं असेल हा? किती किती तिकडून नका नेऊ जास्त.
नाही नाही, इथं आहे.
हां, तिथं उभे राहा, उभे राहा सर. मॅडम, मॅडम पुढं नेऊ नका पोरं, धोकादायक आहे, डेंजर.
इकडे ये माझ्यावर. जा इथं वर.
तिथंच थांबायचं, तिथं त्याच चौकोनात थांबायचं.
पायऱ्यांवर बस, पायऱ्यांवर बस, पायऱ्यांवर बस. इथं इथं खाली जाय, वर कुठं चालली? बस खाली.
सर तिकडे लक्ष द्या, तिकडं पुढं मधीच त्या ह्यांना बसायला लावा तिकडे, म्हणजे पुढं.
नाही, आहेत, बसले बसले.
मॅडम तुम्ही आता जावा पटकन पलीकडच्या बाजूला. हां, चला आता सर वर त्यांचे ते राजगादीची माहिती देतील हे. हां, इथंच बसायचं आहे, मी इथंच उभं राहतोय आता, हलायचं नाही अजिबात एक सेकंदसुद्धा. हां.
हे बघा, आत्ता जिथं बसलो ना आपण, हा वरचा भाग दिसतोय का? हा सिंहासनाचा भाग आहे. सिंहासन म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, राजगादीची बैठक व्यवस्था जी राजगादी असते ती आहे. अशा पद्धतीने ठिकाणी तर रायगडच्या पाताड आहे.
हो, ह्यांना कधी खायला मिळत नाही असं. पोरावले यार.
पाताडला ज्या ठिकाणी राजमाता जिजाऊ यांची समाधी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. दुसरं सिंहासन कुठं आहे?
तिथं थांबा तुम्ही, मी इकडे थांबतो.
राजगडावर. म्हणलं ना, राज्याभिषेक पहिला राजगडावरती झाला शिवाजी महाराजांचा, त्या ठिकाणी आहे.
कसं डेंजर आहे झोन.
आणि पन्हाळगडाच्या सज्जा फैरीच्या डाव्या साईडला छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासन आहे.
आपल्यालाच बघताना कसं वाटतंय.
हे जो भाग दिसतोय हा,
मॅडम तिकडेच पोरं थांबवा,
सदरेवरती या, कधी कानावर शब्द पडलाय का?
थांबा की जरा थांबा, तिथं सांगणार आहेत ते माहिती. कमी आहे ना जागा इकडं.
सदरेवरती या, कधी कानावर शब्द पडलाय? दरबार ऐकलाय? दरबारात या असं म्हटलंय, हा दरबार आहे. तिथं तंबू उभा केला जात होता, शामियाना नव्हे. शामियाना हा उर्दू लिपीमध्ये म्हणजे मराठी भाषेत म्हटला गेलेला शब्द आहे, त्यांच्यात गेलेला शब्द येतो. तंबू हा साहित्यात मराठी भाषेत म्हटला गेलेला शब्द आहे. आणि शाहू महाराज ज्यावेळेस त्या शिकारीसाठी यायचे 3500 अमरावतीला, कोल्हापूरचे शाहू महाराज कुठं जायचे तर राधानगरीला जायचे. आणि हे शाहू महाराज आहेत हे साताऱ्याला इथं या लिंब गावात यायचे घनदाट जंगलामध्ये. आणि शिकारीसाठी इथं खाली आल्यानंतर, इथं आराम झाल्यानंतर येण्याची जागा, आपली येण्याची जागा, अशा पद्धतीनं ती परिस्थिती होती.
ठीक.
आणि इथं तंबू उभा केला जात होता. महाराष्ट्राच्या बाहेर, मागाशी मी तुम्हाला सांगितलं होतं, महाराष्ट्राच्या बाहेर तंजावर आहे का नाही, तंजावर व्यंकोजीराजे भोसले शिवाजी महाराजांचे सावत्र बंधू, त्यांचं सिंहासन त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतं. आहे या जागावर ते खडे खड्या
हाय त्याचं हलायचं नाही, हलायचं नाही.
उभं राहायचं
हां, हलायचं नाही अजिबात कोणीच. हां सरच घेतो मी, तुम्ही आहे.
2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं. सेंटरला काळी पाईप दिसते, सेंटरला मध्ये तिथून असं हे लागणार होतं करायचं.
पाईप. हां हां. हो दीदी तिथे कशाला बसा, मागे सरकून बसा की.
हे बघा, मी ज्या पद्धतीनं मी दाखवतोय ना, तुम्ही डिझाईन कमेंट करून कमांड करायची आपल्या मेंदूमध्ये.
डेंजर आहे झोन, डेंजर झोन आहे, तिकडे बसा की. इतकं काटावर नाही, असं नाही करायचं. हे मी रेकॉर्डिंग आणखी करतोय व्हिडिओ.
हे बघा, असं बघत बघत इकडे जायचं. कोणतं डिझाईन आहे येत आहे काय? शंभू महादेवाच्या पिंडीचा आकार आहे का? असं बघितलं तर व्यवस्थित शेवटचा आहे का? शेवटचा आणि अखेरचा पॉईंट.
म्हणजे चिंच कितीला आहे?
ती 20ला वाटा असतो काका.
वाटा कुठं लावलाय वाटा? जरा एक बघ, एक द्या की आम्हाला जरा बघ बरं कशी चवीला आहे.
गिरायक आल्यावर लावू नाही.
ये ये ये
हां आता
खाऊन बघा. हो का?
नाही ती, अहो ती माहिती सांगतायत ही कसं हे आता 12 मोठे आहे ना तर <laughs> जास्त म्हणतायत ना आहे.
मॅडम या, मॅडम आत या. शेवटचं पाऊल
हां बघून घ्या तुम्ही, फक्त बाजूला उभं राहू नका, चक्कर येत आहे. हे नवीन माणसाला तर अजिबात नाही, एकदम काटाला नका उभं राहू.
र ल रसातला लावायचा, बरं
हो का सर?
हां
ल ल लसणातला लावायचा.
ही लाल चिंच आहे बघा खाऊन.
प्राणी
बी काढलेली चिंच आहे, डाळ आहे.
सांगायचं काही घेऊन जाऊ शकत नाही. इंडियन्स म्हणते काय जतन करून ठेवायचं त्या ठिकाणी वापरला जातो. हा प्राणी तीन अवतारात दिसतो. हा क्रोधित प्राणी.
सपकाळ मॅडम.
एक गरुड माहिती, भटकन उचलून घेऊन जातो.
गोड नाही.
एक नरसिंह म्हणजे विष्णू अवतार.
गोडच आहे ही चिंच, लाल चिंच आहे.
एक व्याघ्र म्हणजे वाघ माहितीये, वाघ दोन पावलं मागं जातो त्यावेळी
दुसरी द्या की, आंबट आहे.
अहो, ही चिंच आहे.
चार पावलं पुढे येतो, त्याची तयारी असते का?
ही रक्ती चिंच
आमच्या घराजवळ आहे ते एकदम गोड आहे, गोड चिंच म्हणून प्रसिद्ध आहे.
वाघाच्या अवतारात. त्याच्यातून काय काय
एका झाडाच्या कुठली घालतात
ही एकच झाड आहे का?
एका झाडात चिंच आहे.
अशी लाल चिंच बी वेगळीच असते. पुनावाली ही चिंच आहे. पुनावाली आवडून नाही तर दुसरी.
पहिल्यांदा पकडलंय का?
नाही, घेतो घेतो. किती राहते ढेप द्या डबा.
हत्तीला पकडलंय का? दुसऱ्यांदा इथं बघ बरोबर दाबून असं धरलंय का, असं दाबलंय का पायाने, दाबलंय का? कंट्रोल मध्ये आणलंय ना त्याला. तिसऱ्यांदा तिथं हातात उचलून घेतलंय का? घेतलंय. चौथ्यांदा तिथं खाऊन टाकलंय का? चेक आणि मेट अशा पद्धतीने शाहूंनी, पेशव्यांनी, धनाजी, संताजींनी, तारांनी मिळून मुघलांवरती मात केला. याचं हे संपूर्ण प्रतीक शिलालेखेमध्ये तिथं न लिहून ठेवता शिल्पामध्ये जतन करून ठेवलेलं आहे. तर तुमची पण शाळा तीच आहे का?
नाही, एकच आहे, एकच आपली, ती सगळी शाळा आपलीच आहे.
आता परत एकदा शाळेचं नाव सांगा.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंजवडे.
कोंजवडे. मी तुमच्या सर्वांचा निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.
टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
आता ते आहेत मॉब आम्ही केलाय, टप्पे टप्पे केले सगळी मुलं.
फोटो काढायचे, बस इथं बस, फोटो काढायचे.
हां, फोटो काढायचे का? हां.
खाली बस.
अय बाळांनो, विहीर एवढी तुम्ही धावपळ नाही.
अहो म्हणून म्हणतोय ते लक्ष द्या मॅडम, तुम्ही तिथं उभं राहा.
हा,
पवार मॅडम.
जेवढं आपण बिस्कवल ना पोरांना तेवढी पोरं जास्त घेतात.
जा द्या का, मी काढतो. हा पवार मॅडम काढा फोटो.
द्या इकडं.
रेकॉर्ड. हो, जावा सर तिथं. सिंहासन.
इथं नाही बसवलं.
आता मुलं मॅडम आपली लय आगाव आहे ती, त्यामुळे इकडून नको जाणार, तिथनंच द्या माहिती. का नाही 10-10चे टप्पे करून. ए ए तुम्हाला बोलवलं इकडं? कुणी बोलवलं? हां, कुणाकडं? तिथं जायचं, ते मॅडम बसले तिथं जायचं, सपकाळ मॅडम आहे तिथं. यायचंच नाही म्हणून सांगितल्यानंतर ऐकायला कळत नाही का?
कोण नाही नाही येणार इकडे.
नाही, मुलं इथपर्यंत आणतो आम्ही.
ते विनाकारण
नाही, ऐका की ऐका, येऊ दे की इथं इथपर्यंत अशी बघतील, अशी माहिती तुम्ही द्यायची. इथं उभं राहायचं, आमची मुलं तिकडं म्हणजे सगळी, कारण एवढीच केली परत लय वेळ लागेल म्हणून शॉर्टकट मार्ग आहे.
चाल.
बारीक मुलं आहे.
हा, आता सर्व मुलांनी इथं यायचं आहे. ए चला या.